गेल्या आठवड्यात मी तुम्हाला सुईमध्ये धागा कसा ओवायचा, मोत्यापासून फुल कसे करायचे, मोत्याचा मोत्यापासून डिझाईन कशी करायची, मोत्याचा गोल कसा करायचा ते शिकवलं. आज मी तुम्हाला मोत्याचे फूल कसे करायचे ते शिकवत आहे. प्रथम मोत्या धाग्यामध्ये सहा मणी ओवून घेतले आहे. त्या सहा मण्याच्या शेवटच्या मोत्यातून सुई वरती काढायची आहे. ही अशी सुई वरती काढली. त्याच्यानंतर सर्व मण्यांमधून सुई फिरवून घ्यायची. ही अशी सगळ्या मण्यातून सुई फिरवून घेतल्यानंतर आपल्याला परत रंगीत मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये मी हे निळ्या रंगाचे मोती घेतलेले आहे. त्याच्यात आता आपण पहिल्यांदा पाच मोती ओवून घेणार आहे. हे पाच मोती मी ओवून घेतले आहे निळ्या रंगाचे, आणि ज्या मण्यातून धागा आपण काढला आहे त्याच मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आहे. हा एक मोत्याचा गोल झाला आणि त्याच्या पुढच्या मण्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला पाच मणी ओवायचे आहे. पाच, तीन, चार. तर आपल्याला चार मणी ओवायचे आहे. चार मणी ओवल्यानंतर हा जो खालचा निळा मणी आहे त्याच्यातून सुई वरती घेऊन त्याच्या पुढच्या मण्यातून सुई घेऊन त्याच्या पुढच्या मण्यातून सुई बाहेर काढायची. हा एक गोल आपला तयार झाला. आता परत चार मणी ओवायचे. असे चार चार मणी ओवता ओवता आपला हा मोत्याचा सर्कल पूर्ण होतो. परत पुढच्या मण्यातून सुई बाहेर काढायची. हे तीन सर्कल झाले. आता परत चार मोती ओवायचे.
परत निळ्या मोत्यातून सुई पुढच्या मण्यात घेऊन परत त्याच्या पुढच्या मण्यातून सुई बाहेर काढायची. परत चार मणी ओवायचे. परत खालच्या निळ्या मोत्यातून सुई पुढच्या पांढऱ्या मोत्यातून घेऊन वर काढायची आणि परत पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई वर घ्यायची आणि त्याच्या पुढच्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपण पहिल्यांदा पाच मोती घातले, त्याच्यानंतर चार मोती घालून सर्कल तयार केला. आता आपल्याला शेवटच्या गोलामध्ये तीन मोती निळे घालायचे आहेत. हे पहा, हे तीन मोती घातले. आता ह्या निळ्या मोत्यातून आपल्याला सुई वरती काढायची आहे आणि परत ह्या मोत्यातून सुई घ्यायची, परत पुढच्या निळ्या मोत्यातून सुई वरती घ्यायची आणि परत पुढच्या निळ्या मोत्यातून सुई, मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा झाला आपला एक सर्कल तयार. आता आपल्याला फुलाची पाकळी तयार करायची. आता आपण आठ पांढरे मोती घालत आहोत. हे आठ पांढरे मोती घातल्यानंतर परत आपल्याला तीन निळ्या रंगाचे मोती घालायचे आहे आणि मग हा जो वरचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर घ्यायची आहे. ही अशी सुई आपण वरती काढली. आता आपल्याला इकडच्या लाईनला सात मोती घालायचे. पांढरे सात मोती घालून आपण ही पाकळी पूर्ण करणार आहोत.
ही आपली पाकळी सात मोती घालून झालेली आहे. आता आपण ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहोत. पुढच्या निळ्या मोत्यात दोरा असा पक्का ताणून घ्यायचा, म्हणजे आपला पाकळीचा आकार व्यवस्थित येतो. आणि ह्या पुढच्या मण्यातून सुई आपण बाहेर काढायची. परत पुढच्या एका मोत्यातून सुई बाहेर घ्यायची. ही एक पाकळी आपण आधी शिकवली आहे, त्याच्या पुढची पाकळी मी तयार केलेली आहे. आणि अशा प्रकारच्या पाकळ्या तुम्हाला सगळ्या मोत्यातून बनवून घ्यायच्या आहेत. आता माझ्या आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.